गोट्या खेळतोय. आवाज गुरुजींचा आवाज. पला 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 पला. अरे अरे गोट्या खेळतात, अभ्यास केला?
Hello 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 check hello
हो सर, हो, अर्धा करून आलो. अर्धा काय करतात? अर्धा कोण अर्धी मम्मीच करेल. माझी मम्मीला पप्पा करतात रोज. गाजरचा भाता करा तिथं. चल चल तू चल.
hello.
Ram Ram गुरुजी, कसं येत झालं? राम राम. तुमचा मुलगा गोट्या केला तसा अभ्यास नव्हता करत. आता गोट्या खेळणार म्हणजे काय कुस्ती खेळल? तसं नाही, तुमचा मुलगा खूप हुशार आहे. आता सरकारनं ऑनलाईन अभ्यास दिलेला आहे, म्हणून त्याला मोबाईल घेऊन द्यायचा. ओ पप्पा, मला मोबाईल मध्ये टचिंगचाच पाहिजे. अरे बापरे, ह्याला टचिंगचा मोबाईल कुठला आणून द्यायचा? इथं दहा रुपया पैसे नाही. बघा आता तुम्हीच काहीतरी करा. हो, काहीतरी बघतो. चला मग, चला येतो. अगं शेवंता, ऐकलास का? काय हो झालं त्यांनी? कशी दिसते माझी साडी? आणि काय तुम्ही मास्तर आलेलं, मास्तर म्हणतात की तुझं नाव काय? अहो पप्पा, माझं नाव बाल्या. अहो तुमचा मी मुलगा. हो हो समजला. त्या बाल्याला टचिंगचा मोबाईल घेऊन द्याचा. माझ्या काही तर दहा रुपया पैसे नाही, तुझ्या का असलं तर दे. तुमचं काय नुसतं दारू दारू ठोका हसले, ठोका ठेवलेला असतं दारूचं. अरे तुझा मोबाईलला पैसे द्या आधी. माझ्याकडे नाही तर मी कुठले देऊ पैसे? बरं बरं बघतो काहीतरी. आता मस्तपैकी तालुक्याला जातो, एक पौवा उचलतो आणि मग मोबाईल घेतो. मस्तपैकी पौवा भेटला, आता मोबाईल. हो मोबाईल वाले, मोबाईल आहे का चांगला?
चांगलं लय आहे रे, ओप्पोच आहे.
अहो एक चांगला मोबाईल आहे, चांगला.
चांगला मोबाईल ओप्पो हवा.
ओप्पो कितीला? ओप्पो कितीला? ओप्पो
पन्नास हजाराला,
किती?
पन्नास हजाराला.
दुसरं काहीतरी दाखवा एक मोबाईल. मालिक मालिक, आ- आपल्या इथे नवीन आलेला आयफोन दाखवा.
अरे आयफोन तुझ्या बाप कुठे गेला?
बाप पण पुढच्या वर्षी येईल.
हो दाखव दाखव, बाप फोन दाखव.
कितीला मोबाईल? तुमच्या किडण्या दाख किडण्या मला पैसे सांगा, पैसे. एक लाख, एक लाख, एक लाख, एक लाख. अरे बापरे, एक लाख रुपये. दुसरा दाखवा तो त्याचा ओप्पोचा.
ओप्पो दे, ओप्पो दे.
किती बोललो?
पंचवीस हजार नाही, पन्नास हजार, पन्नास हजार.
किती? पन्नास. बरोबर आहेत ना? मोजून घ्या. चला मग आता. आता मस्तपैकी दारू पितो, मग घरात जातो.
चला मग.
बस झाला डोस. आणखी घरात नाही जायचा. जाम झाला वाटतं डोस. ए बाल्या, इकडे. आलो आलो बाबा, आलो. काय म्हणता बाबा? काय म्हणता बाबा? अरे हा बघ, तुझ्यासाठी टचिंगचा मोबाईल आणलाय. टचिंगचा? ओय, कॅमेरा आहे ना? कॅमेरा जबरदस्त आहे रे. मग आता मी आमच्या मित्रांना दाखवायला लावू. जा जा, तुझ्या मित्रांना दाखव. ए अंके, तिकडे बघ मला नवीन मोबाईल.
काय झालं काय झालं
काय झालं काय झालं?
अरे हा बघ मला नवीन मोबाईल.
ओ कुठला आहे रे?
अरे हा बघ ना रे, ओप्पो लिवले.
ओप्पो. पाठचा कॅमेरा दाखव. हा मस्त आहे रे, फिंगरप्रिंट पण आहे.
फिंगरप्रिंट पण असेल ना, ओप्पोचा आहे फोन.
हो हो विसरलो.
चल चल त्या भाविककडे चल जाऊ. नको चल मंथन कसं जाऊ.
हा पहिले मंथन कसं जाऊ. ए मंथन, इकडे हा बघ मला नवीन मोबाईल माझ्या बाबांनी आणून दिला.
बघू दे बघू दे कुठला आहे. ओप्पोचा. ओप्पोचा किती हजाराला घेतला? पप्पा काय बोलत होता?
पप्पा काय बोललो, पन्नास का पंचवीस हजाराला घेतला.
कॅमेरा मस्त आहे. मग बघ ना तू, ओप्पोचा आहे ना? जाऊ जाऊ भावीकडे जाऊया.
चल चल भाविक चल.
ए भाई, इकडे हा बघ आमचा नवीन मोबाईल. काय झालं काय झालं? अरे आपण माझा नवीन मोबाईल.
कुठला आहे?
अरे ओप्पोचा आहे, वाचता येतो का नाही तुला तरी?
कॅमेरा कुठं आहे?
आता आता तुला डोळ्यात का काय आहे?
जाऊ सेल्फी पाठवूया.
चल चल इकडे. फिल्टर लावू?
नको नको.
तुला बिना फिल्टरचा पण चांगला आहे फोटो.
ओ पाय पाय.
तिथं नको बालू आहे, आपल्या बदलावानी जाऊ. पंधरावं? हो, चल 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 चल.
चल इकडनं इकडनं रस्ता आहे.
अरे
चल मस्त आला पंधरा आपण शिल्पा
गाडे गाडे पाण्यात पडशील. इकडे
आता मी येतो मध्ये.
घे.
काय इकडे?
ठीक आहे. हे बघ, तुला बोलला काय चांगला आहे का फोटो? अरे आमच्या बघ किती पांढरा दिसतोय. हे बघ, हा म्हणतात तर गाल बघ कसं मोठं आहे. अरे पण तुमचा अभ्यास झाला नाही? चला तो नंतरला करू.
उद्या तर उद्या आपण बघू.
हो
चल
चल मग आपण जाऊ तर आता गावात.
ओ चल.
चला मग चला आपण घरात जाऊ.
चला आपापल्या घरात जाऊ.
अरे आला आला आला, मार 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 मार. आला बा आला बा, आमच्या आला बा, बंडोबा आला. मार मार मार. पाठीमागे पाठीमागे बंडोबा आला. मार मार मार. कोण आला? कोण ना मित्राचा फोन आहे. कशाबद्दल फोन आहे? अभ्यासाबद्दल विचार कर. हो का? अभ्यास कर, मी लई मोठा हो. हो. हॅलो, काय करतेस? काय ना, मी आज जेवली का?
अरे बाल्या, कुणाचा फोन आहे?
नाही ग आई, ते नुसतं मित्राला नाही नुसतं अभ्यासाबद्दल नुसतं विचारता.
हो का?
ते नुसतं आमच्या वर्गात ढोबळा येतो. ओ बाबा, मला चक्कर येते. पडलं पडलं.
काय झालं काय झालं काय झालं?
ओ बाल्या, बाल्या उठे, काय झालं तुला? ए पाणी आण, पाणी आण, शेवटचा पाणी आण. काय झालं बाल्या तुला?
काय नाही बाबा, त्या मोबाईलच्या नादात मी मला चक्कर आली आणि मी पडलो इथेच.
अजून का त्या मोळे मोळे?
अरे नाही हो बाप्पा, मोळे मोळे नाही.
ए पाणी आण लगेच. हे घ्या पाणी. चला आपण डॉक्टर कडे जाऊ.
चला चला, जाम डोकं दुखतंय. चला. ए बाल्याच्या आईचो, बाल्या कुठे गेलाय?
बाल्याला चक्कर आलेली मोबाईल मुळे, म्हणून त्याचे बाबा बाल्याला डॉक्टरकडे घेऊन गेले.
कुठे घेऊन गेले? कुठल्या दवाखान्यात?
टक्के डॉक्टरकडे घेऊन गेले.
टक्के डॉक्टर सर. हो भावी इकडे. बाल्याला बाल्याला मोबाईल मुळे चक्कर आली, तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला डॉक्टरकडे नेले.
कुठल्या दवाखान्यात नेले?
टाके दीपक टाकेकर नेले.
ते जाऊ चल.
चल मंथनला बोलतो. मंथन इकडे ये.
काय झालं काय झालं?
बाल्याला मोबाईल मुळे चक्कर आली.
मग काय झालं? कुठल्या डॉक्टरकडे नेले?
दीपक टक्के आहेत ना, मग त्यांच्यावर नेले.
चल मग आपण बघूया.
हो चल. बघितलं का मंडळी, मोबाईल मुळे दुष्परिणाम होतो. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप हे वापरून तुम्हाला काय ज्ञान मिळतं? अभ्यास करून ज्ञान मिळवा. नमस्कार मंडळी, बघा मोबाईल मुळे दुष्परिणाम होतात आणि इन्स्टा, फेसबुक इन्स्टा फेसबुक आणि व्हॉट्सअप यामुळे पोरांचं आयुष्य बरबाद होतं आणि आताची पोरं काय भलतंच करतात. म्हणून तुम्ही आपल्या पोरांचं आयुष्य बरबाद घालू नका.
बघा मंडळी, मोबाईलमुळे काय दुष्परिणाम होत मोबाईल मुळे चांगलं पण होतं आणि वाईट पण होतं. आताची मुलं मोबाईल मध्ये भलतंच बघत असतात. अहो मंडळी, मोबाईल मुळे दुष्परिणाम होतात, म्हणून मोबाईल भल्यासाठी वापरा.
ए पडदा बघ.
धन्यवाद मंडळी. या ठिकाणी.